सांगली जिल्ह्यात दिनांक सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत हिंदू धर्मियांचा गणेशोत्सव उत्साहात व मोठ्या प्रमाणात साजरा केला जाणार आहे. पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मुस्लिम धर्मियांचा ईद ए मिलाद मोहम्मद पैगंबर जयंती हा सण साजरा केला जाणार आहे. सदर सणाच्या पार्श्वभूमीवर सांगली जिल्हा पोलीस दलाकडून विविध उपाययोजनांचा अवलंब करण्यात येतोय. त्याचाच एक भाग म्हणून खालीलप्रमाणे कार्यवाही करण्यात येते. सीसीटीव्ही व्हॅन. सांगली जिल्हा पोलीस दलाच्या वतीने चंद्रकांत दादा पाटील, पालकमंत्री सांगली जिल्हा तथा उच्च व तंत्र शिक्षण संसदीय कार्य यांच्या हस्ते दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पोलीस दलासाठी सीसीटीव्ही असलेली वाहनं प्रदान करण्यात आली. सदर वाहनांवर सीसीटीव्हीद्वारे गणेश मंडळांच्या मिरवणुका यांच्यावर लक्ष ठेवण्यात येणार आहे. त्यामुळे गणेशोत्सव मंडळातील पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच इतर सामान्य नागरिक यांनी आक्षेपार्ह कृत्य केल्यास त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येणार आहे. गणेशोत्सव अनुषंगाने मिरवणुकांमध्ये होणाऱ्या गर्दीचा फायदा घेऊन पाकिटमारी, चोऱ्या तसेच इतर गुन्हेगारी स्वरूपाच्या कारवाई करणाऱ्या इसमांवर वाहनांवरील सीसीटीव्हीद्वारे लक्ष ठेवलं जाणार आहे. Social media monitoring. Ganeshotsav काळात आक्षेपार्ह संदेश, पोस्ट, फोटो प्रसारित होऊन समाजात तेढ निर्माण होऊ नये याकरिता सांगली जिल्हा सायबर पोलीस शाखा यांच्याकडून मॉनिटरिंग कक्ष कार्यान्वित करण्यात आला असून त्याचे मार्फत फेसबुक, व्हॉट्सॲप, इंस्टाग्राम इत्यादी सोशल मीडिया, प्रसिद्धी माध्यमं, यूट्यूब चॅनल, खाजगी वृत्तवाहिनी यांच्यावर निगराणी ठेवून कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याची दक्षता घेण्यात येते. सर्व सुजाण नागरिकांनी अशा प्रकारच्या पोस्ट प्रसारित करू नयेत, केल्यास कायदेशीर कठोर कारवाई केली जाईल. ट्वेंटी फोर मराठी न्यूजसाठी कॅमेरामॅन विपुल वडरसह उदय मोहिते यांचा रिपोर्ट.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.